दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्री दत्त कृपाभिलाषी विनोदजी अत्रे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली राजीव नगर येथील इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या प्रांगणात सलग अकरा तास दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या श्री दत्त महामंत्राचा अखंड नामस्मरण सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. सकाळी सहा वाजता प्रारंभ झालेला हा सोहळा सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालला. परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान सुमारे तीनशेहून अधिक भाविकांनी आपल्या वेळेनुसार सहभाग घेतला आणि एकूण सव्वा चार लाखांहून अधिक नामजप पूर्ण केला. यावेळी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना अत्रे गुरुजी म्हणाले, कलियुगात दुःखमुक्ती आणि पापक्षालनासाठी थोर संतांनी जे सोपे साधन सांगितले आहे ते म्हणजे नामस्मरण. नामाला वेळेचे किंवा जागेचे बंधन नसते, ते केव्हाही आणि कुठेही घेता येते. या सोहळ्यात श्री दत्तात्रय व अनघा माता यांचे पूजन, अभिषेक पूजा, नामस्मरण, भजन, आरती आणि प्रसाद वितरण अशा भक्तिपूर्ण उपक्रमांनी सांगता करण्यात आली. भाविक भक्त नामस्मरणात तल्लीन झाले होते. शांतता आणि उत्साह यांचा संगम या भक्ती सोहळ्यात अनुभवायला मिळाला. या यशस्वी सोहळ्याचे आयोजन श्री अनघा वल्लभ भक्त परिवार हिंदू जनसंपर्क कार्यालयाचे प्रमुख सागर देशमुख, पूजा देशमुख तसेच विशाखा कॉलनी महिला मंडळ यांच्या एकत्रित प्रयत्नातून पार पडले. ही आध्यात्मिक अनुभूती भाविकांच्या हृदयात कायमची ठसा उमटवणारी ठरली. दक्ष news bureau, Nashik.